नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक 3 जानेवारी 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पारनेर येथे काही सुपर लॉटला 2500 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर फुलगोळा साईज कांद्याला 2300 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मुक्कल साईज कांदे 2100 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत आज पारनेर येथे विकले गेलेत. तसेच मीडियम साईज कांद्याला 2000 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 1900 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टा गोल्टी कांदे 1500 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि खात जोड व चिंगळी कांद्याला 700 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.